कर्नाटक एस टी महामंडळाचा बेजबाबदारपणा, मुलांना बसमध्ये प्रवेश नाकारला. कर्नाटक एस टी महामंडळाच्या बस चालकांनी मनमानी कारभार करत शाळकरी मुलांना बसमध्ये चढू न देणे, प्रवाशाकडे दुर्लक्ष आणि वेगवान वाहन चालवणे या सर्वांमुळे नागरिकांचा संताप उसळला आहे. काय आहे संपूर्ण प्रकरण पाहूया या खास रिपोर्टमध्ये. कर्नाटक एस टी महामंडळाचा बेजबाबदारपणा कारभार, शाळकरी मुलांना बसमध्ये प्रवेश नाकारला, प्रवाशांचा संताप, आंदोलनाचा इशारा. कागवाड कर्नाटक एस टी महामंडळाच्या चालकांचा बेजबाबदारपणा दिवसेंदिवस वाढत चालल्याचे चित्र समोर येत आहे. बसमध्ये प्रवासी नसतानाही चालक बस थांब्यावर वाहन न थांबवता भरधाव वेगाने पुढे जात आहेत. विशेष म्हणजे शाळकरी लहान मुलामुलींनाही प्रवासास प्रवेश नाकारला जात असल्याचे धक्कादायक प्रकार राजरोसपणे घडत आहेत. मंगसुळी बस स्थानकावर दररोज प्रवाशांची तुफान गर्दी होत असून अनेक प्रवासी तासनतास बसची वाट पाहत उभे राहतात. मात्र चालकांच्या मनमानी कारभारामुळे प्रवाशांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. महामंडळाच्या गाड्या भरधाव वेगाने जात असताना अनेक ओव्हरटेक करताना दिसतात, ज्यामुळे गेल्या दोन ते तीन महिन्यामध्ये अपघाताचे प्रमाण वाढले आहे. प्रवाशांच्या जीवाशी खेळणाऱ्या या निष्काळजी वृत्तीवर तात्काळ कारवाई करण्यात आली नाही तर तीव्र आंदोलनाचा इशारा P S R human rights protection council anti corruption संघटनेच्या वतीने कागवाड तालुकाध्यक्ष सचिन पाटील यांनी दिला आहे. संघटनेच्या माध्यमातून या प्रश्नावर तीव्र भूमिका घेत ह्युमन राईट्स संघटनेला अग्रस्थानी ठेवून कर्नाटक एस टी महामंडळाविरोधात जन आंदोलन उभारले जाईल असा इशारा त्यांनी दिला आहे. अशाच बातम्यासाठी आमच्यासोबत कनेक्ट रहा. चांगभलं न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व कमेंट करायला विसरू नका.